Ashu food चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत मराठवाड्यातील प्रसिद्ध शेंगदाणा चटणी आणि जवसाची चटणी. आता पाहूया आपण जवसाची चटणी. जवस भाजून घ्यायचे आहेत. लागणारे साहित्य: लाल तिखट, जिरे, मीठ, लसूण. जवस भाजत आल्यावर ह्याचा रंग गडद होतो. भाजलेले जवस थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. जवस थंड झाल्यावर त्यामध्ये हळद, मीठ, जिरे, लसूण टाकून एकत्रित करून बारीक करायचे आहे. सर्व बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. एकदाच मीठ न टाकता त्यामध्ये थोडे थोडे मीठ टाकायचे आहे. यामुळे चवीचे प्रमाण लक्षात येईल.
अशा प्रकारे आपली जवसाची चटणी तयार झाली आहे. शेंगदाणे स्वच्छ करून भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजता वेळेस ते करपणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. शेंगदाणे भाजून झाल्यास थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. थंड झाल्यावर त्यावरील टरफल काढून घ्यायचे आहेत. टरफल काढून घेतल्यानंतर बारीक करून घ्यायचे आहे. जिरे, लाल तिखट, लसूण टाकून एकत्रित बारीक करून घ्यायचे आहे सर्व. सर्व बारीक झाल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे. एकदाच मीठ न टाकता थोडे थोडे मीठ टाकायचे आहे, यामुळे चवीचा अंदाज लक्षात येतो.
अशा प्रकारे शेंगदाणा चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.